pavitra portal शिक्षक भरतीत मुलाखतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. ज्या उमेदवारांची निवड झाली नाही अशा उमेदवारांनी नाराज होता कामा नये. लवकरच फेज टूमध्ये पुढील संस्थांच्या जाहिराती येणार असून त्यात आपली शंभर टक्का निवड होईल. त्याआधी मित्रांनो, नवीन एस ओ पी पद्धत जी लागू केलेली आहे त्या एस ओ पी पद्धतीने तीस गुणांची विभागणी नेमकी कशी केली जाते, तसेच एस ओ पी पद्धतीने मुलाखत कशी घेतली जाईल हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तर बघूया. मित्रांनो बघा, या ठिकाणी एस ओ पी पद्धतीने कशी मुलाखत घ्यावी हे लेटर दिलेलं आहे. खाजगी संस्थातील पात्र उमेदवारांची मुलाखतीसह या प्रकारातील शिक्षक पद निवडी करताना स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर खालीलप्रमाणे ठरवण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी गुणांची विभागणी दिलेली आहे. मित्रांनो, उमेदवाराचे व्यक्तिमत्व एकूण गुण पाच दिलेले आहेत. आता उमेदवाराच्या व्यक्तिमत्वामध्ये पदाविषयीची कर्तव्यनिष्ठा, पर्यावरणाविषयीची जाणीव, सामाजिक भान इत्यादी यांच्यासाठी पाच गुणांची विभागणी आहे. मित्रांनो, पुढचे पाच गुण आहेत उमेदवारांचे सामान्य ज्ञान. याच्यात काय विचारलं जाईल? चालू घडामोडी, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी विचार विचारलं जाऊ शकतं. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं आहे उमेदवाराचे विषय ज्ञान, एकूण दहा गुण याच्यासाठी दिले आहेत. मित्रांनो, शिफारस झालेल्या गटातील विषयाचे अद्ययावत ज्ञान, शिफारस झालेल्या गटातील विषयाचे चिकित्सक ज्ञान, शिफारस झालेल्या गटातील विषयाची उपयोजन क्षमता म्हणजे ॲप्लिकेशन ॲबिलिटी ज्ञान याच्यासाठी दहा गुण देण्यात आलेले आहेत. पुढचं महत्त्वाचं मित्रांनो, उमेदवाराचे पाठ निरीक्षण, पाठा पाठ निरीक्षणसाठी एकूण दहा गुण देण्यात आले आहेत. त्या दहा गुणामध्ये ते पाठाची तयारी, त्याने विषयानुरूप नियोजन, वेळेचे नियोजन केलेले आहे का, तसेच पाठ दरम्यान विषयाची मांडणी कशी करतो, अनुरूप प्रस्तावना केली आहे, विविध विषयाची सांगड त्याच्यात घातली आहे, मुख्य विषयाकडे कसा प्रवेश केलेला आहे, पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर कसा केला आहे, गरजेनुरूप शैक्षणिक साहित्याचा वापर, शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे का, फलक लेख लेखन केलेले आहे का, याच्यासाठी मित्रांनो. पुढचं आहे पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परिणामकारक सहभाग किंवा प्रतिसाद कसा दिला आहे, वर्ग नियंत्रण कसं आहे, चैतन्यमन वातावरण तयार केलं आहे का, विद्यार्थी सहभाग कसा आहे. पुढचं आहे पाठाचे यशस्वी पुनरावलोकन म्हणजे रिव्ह्यू, शेवटी अध्यापन विषयाचे एकत्रीकरण, उद्दिष्टनिहाय मूल्यमापन, अध्यापनाची परिणामकारकता. अशा प्रकारे मित्रांनो तीस गुणांची विभागणी दिलेली आहे. याच्यामध्ये आपण बघितलंच उमेदवाराच्या व्यक्तिमत्वासाठी पाच गुण, सामान्य ज्ञानासाठी पाच गुण, विषयज्ञानासाठी दहा गुण आणि पाठ निरीक्षणासाठी दहा गुण देण्यात आलेले आहे. मग मित्रांनो, हे निरीक्षण करताना समजा गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवाराचे समान गुण प्राप्त झाल्यास यामध्ये ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांची निवड कशी करता येईल? आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यास प्रथम प्राधान्य, समान गुण प्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक एकनुसार एकापेक्षा जास्त उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्रथम प्राधान्य देण्यात यावे. तसेच वरील अनुक्रमांक एक दोन या दोन्ही अटींमध्ये देखील समान गुण असलेल्या उमेदवारांच्या शैक्षणिक बाबतीत अर्हता बारावी पदवी, पदव्युत्तर पदवी, डी एड, बी एड यातील जास्त गुण उमेदवारास प्रथम प्राधान्य. निवड प्रक्रियेत वस्तुनिष्ठता, पारदर्शकता येण्यासाठी निवड प्रक्रियेतील सर्व टप्प्यावरील मुलाखत, अध्यापन कौशल्याची तपासणी करणे यासाठी सदर कक्ष वर्गखोलीमध्ये सदर प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून जतन करून ठेवण्यात यावे. निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्यांचे जतन करून ठेवण्यात यावे. अशा पद्धतीने स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरद्वारे आपली मुलाखत घेतली जाणार आहे आणि त्यामधून आपली निवड होणार आहे. मित्रांनो, ज्या उमेदवारांची निवड झाली त्यांच्यासाठी हार्दिक शुभेच्छा. ज्यांची निवड झाली त्यांनी निराश न होता पुन्हा एस ओ पी पद्धतीने तयार करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.